ही कथा आहे कपिल बाळू बागुल याची. धुळे शहरातल्या एका मध्यमवर्गीय घरातील साध्या जीवनशैलीत वाढलेला हुशार आणि शिस्तप्रिय मुलगा. आपलं शिक्षण त्याने जयहिंद कॉलेजमध्ये पूर्ण केलं. कॉलेजमध्ये शिकत असतानाच त्याची ओळख प्रज्ञा कर्डिले हिच्याशी झाली. सुरुवातीला ही ओळख फक्त मित्रत्वापुरती होती, पण काळाच्या ओघात ती एक गहिरी प्रेमकथा बनली. मात्र वयाच्या त्या टप्प्यावर असलेलं प्रेम फार काळ टिकू शकलं नाही. दोन हजार सातमध्ये प्रज्ञाचं लग्न झालं आणि ती आपल्या नव्या आयुष्याकडे वळली. कपिलने मनातलं दुःख दाबून सैन्यात भरती होण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय लष्करात क्लर्क पदावर त्याला नोकरी मिळाली. लष्करी जीवन हे शिस्तबद्ध होतं, पण भावना फारशा उरल्याचं वाटत नव्हतं. दोन हजार दहामध्ये कपिलचं लग्न शारदा उर्फ पूजा हिच्याशी झालं. पूजा ही गोंडस, नम्र स्वभावाची आणि सुसंस्कारित मुलगी होती. लग्नानंतर दोघांनीही नव्या संसाराची गोड सुरुवात केली. कपिल सैन्यात असल्यामुळे बराचसा वेळ पोस्टिंग्जमुळे घराबाहेर असे. पण पूजा सासर, घर आणि नंतर आलेल्या मुलांनाही अगदी समजूतदारपणे सांभाळत होती. काही वर्षातच त्यांच्या संसारात दोन गोंडस मुलांनी आगमन केलं, एक नऊ वर्षांची मुलगी आणि सात वर्षांचा मुलगा. या दोन निरागस जीवांनी त्यांच्या घरात आनंदाचे फूल उमलवले. कपिल घरी येई तेव्हा एक आदर्श नवरा आणि जबाबदार वडील वाटत असे. त्यांच्या संसाराच्या पहिल्या काही वर्षात सर्व काही सुरळीत आणि आनंदात सुरू होतं. पूजा ही आपल्या दोन्ही मुलांसाठी एक आदर्श आई होती. मुलांचं शिक्षण, त्यांची आरोग्याची काळजी, त्यांचे लहान सहान हट्ट ती सगळं मनापासून निभावत होती. कपिल घरात जरी क्वचित वेळ असायचा, तरी समाजात त्यांचं कुटुंब आदर्श समजलं जात होतं. शेजारी आणि नातेवाईक सुद्धा त्यांच्या कौटुंबिक एकतेचं कौतुक करत. पण सगळं जसं दिसतं तसं नसतं, हे कोणालाच माहीत नव्हतं. घराच्या भिंतीआड काहीतरी वेगळंच घडत होतं, असं काही ज्याचा कुणालाच अंदाज नव्हता. दरम्यान कपिलचा पुन्हा एकदा संपर्क झाला त्याच्या कॉलेजमधील जुनी ओळख प्रज्ञा कर्डिले हिच्याशी. प्रज्ञाचं लग्न होऊन गेलं होतं, दोन मुली होत्या, एक सतरा वर्षांची आणि दुसरी तेरा वर्षांची. पण तिचं वैवाहिक नातं संपण्याच्या टोकावर आलं होतं. या अशा गुंतलेल्या काळात प्रज्ञा आणि कपिल पुन्हा एकमेकांच्या संपर्कात आले. सुरुवातीला फक्त जुन्या आठवणींचा विषय निघाला, पण हळूहळू त्या आठवणींचं रूप वेगळंच होत गेलं. फोनवरून होणाऱ्या गप्पा, मग भेटी आणि मग दोघांचं पुन्हा प्रेमात अडकणं.
यावेळी मात्र परिस्थिती पूर्वीसारखी नव्हती. दोघंही आता जबाबदार होते, लग्न झालेले, मुलंही होती. तरीसुद्धा त्यांनी आपल्या भावना सगळ्यांपेक्षा वर ठेवल्या. समाज काय म्हणेल, घरच्यांना कसं वाटेल याची तिळमात्र फिकीर न करता ते एकमेकांच्या जवळ येत गेले. प्रज्ञाच्या परत आयुष्यात आल्याने कपिलचं वागणं पूर्णपणे बदलायला लागलं. त्याने पूजाशी संवाद कमी केला, तिचं अस्तित्व जणू दुर्लक्षित केलं. पूजाला हे सगळं जाणवत होतं, पण तिनं कधी उघडपणे विरोध केला नाही. ती आपल्या संसारासाठी झगडत राहिली. पण कपिलच्या मनात मात्र अंधार पसरायला लागला. त्याला वाटू लागलं की पूजा म्हणजेच त्याच्या नव्या आयुष्याच्या आड येणारी अडचण आहे. आणि मग एका विकृत कल्पनेला जन्म मिळाला, पूजाला कायमचं बाजूला काढण्याचा. त्याने ठरवलं, विष देऊन पूजाचा शेवट करायचा. त्या दिवशी घरात सगळं नेहमीसारखं शांत होतं. कपिल, पूजा, त्याची सासू आणि नणंद सगळे घरात होते. कपिलने जेवणात गुपचूप विष मिसळलं. पूजाने जेव्हा जेवण केलं, तेव्हा काही वेळातच तिच्या तोंडातून फेस यायला लागला. ती विव्हळू लागली, हातपाय थरथरायला लागले. तिचं संपूर्ण शरीर वेदनेनं तडफडू लागलं. आणि या सगळ्या वेदनेच्या क्षणी कपिल एका कोपऱ्यात शांतपणे बसून फक्त पाहत राहिला. थंड डोळ्यांनी, कोणतीही भावना न दाखवता, तिचं मृत्यूकडे झुकणं बघत राहिला. जेव्हा पूजाला विषबाधा झाली, तेव्हा तिची अवस्था अतिशय गंभीर झाली होती. तिला रुग्णालयात नेण्यासाठी किमान दीड तास लागला आणि तोपर्यंत तिच्या शरीराने जवळपास साथ देणं थांबवलं होतं. सुरुवातीला तिला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की तिची प्रकृती खूप नाजूक आहे आणि तिला तात्काळ सरकारी रुग्णालयात शिफ्ट करावं लागेल. पण हे सगळं सुरू असतानाच दुसरीकडे कपिल आणि त्याच्या कुटुंबियांनी अचानकपणे अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली होती. ही घाई कुणालाही संशयास्पद वाटली नसती, पण पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनमध्ये कोणीतरी गुप्त माहिती दिली की पूजाचा मृत्यू हा नैसर्गिक नसून त्यामागे काही गूढ आहे. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि पूजाचं पार्थिव शवविच्छेदनासाठी मेडिकल कॉलेजला पाठवण्यात आलं. रिपोर्टमध्ये धक्कादायक सत्य उघड झालं, तिच्या शरीरात विष होतं आणि डोक्यावर मारल्याचे देखील स्पष्ट जखमा आढळल्या. तपास सुरू झाला आणि हळूहळू अनेक गोष्टी उघडकीस येऊ लागल्या. आधी तक्रार नोंदवली होती हे समजलं आणि पोलिसांच्या हाती काही ठोस पुरावे लागले. मग काय, कपिल बागुल, त्याची आई विजया बागुल, नणंद रंजना आणि प्रेयसी प्रज्ञा या चौघांना अटक करण्यात आली. चौकशीत अजून एक कटू सत्य समोर आलं की पूजावर फक्त विषप्रयोगच नव्हता, तर ती आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक त्रासालाही सामोरी जात होती.
तिने याआधी महिला आयोगाकडे तक्रारही केली होती, पण दुर्दैवाने त्या तक्रारीची योग्य वेळी दखलच घेतली गेली नाही. ती फाईल फक्त कागदांपुरतीच मर्यादित राहिली आणि त्याच दुर्लक्षाचा शेवट तिच्या जीवावर बेतला. पूजा शेवटपर्यंत लढत राहिली. तिच्या डोळ्यांत अजूनही जिद्द होती, कारण तिला जगायचं होतं. आपल्या मुलांसाठी, स्वतःसाठी. पण तिचाच नवरा तिचा मृत्यू ठरवणारा ठरला. त्या एका रात्रीने दोन निरागस लेकरांना पोरकं केलं आणि एक वेळची प्रेमकहाणी रक्ताने माखलेल्या शेवटावर येऊन थांबली. ही घटना एक मोठा प्रश्न निर्माण करते, आजच्या समाजात एखादी स्त्री खरंच किती सुरक्षित आहे? लग्न, प्रेम, विश्वास या सर्व गोष्टी जर तिच्या जीवावर बेतत असतील, तर दोष व्यक्तीचा आहे की व्यवस्थेचा? कपिलन फक्त खून केला नाही, तर त्याच्या कुटुंबाने आणि प्रज्ञाने त्याला साथ दिली. आणि व्यवस्थेच्या दुर्लक्षामुळे पूजा आणि तिच्यासारख्या असंख्य महिला आजही छळ, अत्याचार आणि अशा अमानवी मृत्यूंचा सामना करत आहेत. काही जणी यातून वाचतात, काही जणी तडफडत जगतात आणि काही पूजासारख्या शांतपणे या जगातून निघून जातात. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनांविषयी समाजाने काय करायला हवं? कृपया तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.